पक्ष स्थापनेला झालं त्या समजाचा आनंद व्यक्त करण्याचा दिवस आहे गेल्या पंचवीस वर्षात महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राचा एक प्रकारचा नवीन इतिहास तयार करण्याच्या मदती काळजी घेत याचा उल्लेख आपल्या शहराच्या अध्यक्षांनी केला अनेक गावामध्ये ज्यांच्या घरात सत्तेची राजकारणाची फार सोयी नसे पण सामान्य माणसाची बांधीलचे असलेले अनेक तरुण हे फुलं आले आणि त्यातून त्याच्या भागाचं भागातलं नेतृत्व तयार झालं आणि ते नेतृत्वसाठी त्या भागाबद्दल सीमित आले नाही

खऱ्या अर्थाने निवडणुकीचा निकाल जर बघितला एकंदर तो काही मतदान झालं ते मतदान पाच वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये जे होत त्याच्यामध्ये फार मोठ्या फरान उपस्थित करावी लागली त्यांची संसदेची संख्या कमी झाली संसदेचं त्यांचं भवत कमी ही स्थिती निर्माण झाली हिंदू देशात आणि त्यांची वेळा आणि अन ल या भागातून मदत झालेली नसती तर आज महत्त्वाचा जी आफेक्षा आहे त्याची हुसका करण्याच्या संबंधाची शक्ती त्यांच्यामध्ये नव्हती गेले पाच वर्ष सरकार चालवलं तर एकदम लोकांनी आपल्या मना फळवणं चाललं त्यांनी देशाचा व्यापक विचार केला नाही सत्तेचं विकंद करण्याचं सूत्र व्यक्ती सुद्धा ठेवलं नाही आणि आम्ही सांगेल ती नीती तेच धोरण हे सूत्र ठेवून देशामध्ये काम केलं सुदैवानं देशाच्या जनतेनं याच्यामध्ये जे काही या परिस्थिती निर्माण होणारे त्याची नोंद घेतली आणि त्या प्रकारचं मतदान घेऊन प्रचंड अधिकार जो एक दोन लोकांच्या हस्तमध्ये होता त्याला मर्यादा जा आणण्याच्या उद्देशची कामगिरी केली आता हे थोडंसं सत्तेचं विकंद्रीकरण होईल पण त्याची प्रक्रिया सुरू होणारं ప్రశాసన అవకీ సాలో తా అధిక శాణ లోకశా అయి సంసీ ల పద్ధతి అని ఇది కాబాసా ఆంబేకర జా ఇ అంబానీ కదా బాన్ని

महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक येईल ही तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आता एकच इलेक्श आणि ते त्या इलेक्शमुळे तीन चार महिन्या निवडणुकीचा निकाल झालेच्या नंतर महाराष्ट्राची सत्ता तुम्हाला लोकांच्या हातात आहे ही उमेद आहे ते करीत असताना त्या सत्तेचा उत्सव